आज सोमवार 7 जुलै 2025 रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या संदर्भात Walmik Karad यांच्या दोषमुक्तीच्या अर्जावर आणि त्यांच्या मालमत्ता जप्तीबाबत न्यायालयात सुनावणी पार पडली. या प्रकरणाचे पुढील सुनावणी 22 जुलै रोजी होणार आहे. या दिवसाची Walmik Karad यांच्या दोषमुक्तीच्या अर्जावर आणि त्यांच्या मालमत्ता जप्तीबाबतच्या अर्जावर न्यायालय निर्णय देण्याची शक्यता आहे. Walmik Karad यांच्या वकिलांनी गुन्ह्याशी कोणताही संबंध, थेट त्यांचा संबंध नसताना कराड यांना या प्रकरणात दोषमुक्त करावे अशी मागणी त्यांनी केली होती. सरकारी वकिलांनी कराड यांच्या मालमत्ता जप्त करण्याबाबत युक्तिवाद केला होता, तर कराड यांच्या वकिलांनी बँक खाती आणि मालमत्ता कोणत्याही गुन्ह्यातून मिळवलेली नाही असा युक्तिवाद करत ती सील रद्द करण्याची मागणी केली आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे या सुनावणीसाठी उपस्थित होते. त्यांनी माध्यमांना सांगितलं की न्यायालयाने 22 जुलै रोजी दोषमुक्तीचा अर्ज आणि मालमत्ता जप्तीबाबतच्या अर्जावर निर्णय देणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. Walmik Karad यांना बीडमधून नाशिकच्या तुरुंगात हलवण्याबाबत चर्चा सुरू होती. मात्र उज्ज्वल निकम यांनी स्पष्ट केलं आहे की हा निर्णय तुरुंग प्रशासनाचा असून याबाबत न्यायालयात कोणताही अर्ज आलेला नाही. सध्या Walmik Karad beed जिल्हा कारागृहातच आहेत. आजच्या सुनावणीत Walmik Karad यांच्या दोषमुक्तीचा आणि मालमत्ता जप्तीचा मुद्दा चर्चेला आला. या दोन्ही मुद्द्यावर न्यायालय 22 जुलै रोजी निर्णय देणार आहे. Walmik Karad याला बीडमधील तुरुंगातून नाशिकच्या कारागृहात हलवण्याबाबतच्या चर्चेवर निकम यांनी स्पष्टीकरण दिलं आहे की ही बाब तुरुंग प्रशासनाच्या अंतर्गतचा विषय आहे. या संदर्भात न्यायालयात कुठलाही अर्ज दाखल झालेला नाही आणि न्यायालयाने याबाबत कोणतीही विचारणा केलेली नाही. सध्या Walmik Karad beed जिल्हा कारागृहात आहे. आरोपीच्या मालमत्ता जप्त न करण्याच्या अर्जावरही आज चर्चा झाली नाही आणि याबाबतही 22 जुलै रोजी निकाल जाहीर होईल असं न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. तसंच Walmik Karad यांच्या बँक खातेवरील सील रद्द करण्याच्या मागणीवरही युक्तिवाद झाला. त्यांचा निर्णय 22 जुलै रोजी होणार आहे. निकम यांनी पुढे नमूद केलं आहे की कराड याला कोणत्या तुरुंगात ठेवणं सुरक्षित आहे याबाबतचा निर्णय तुरुंग प्रशासन घेईल आणि या संदर्भात न्यायालयात कुठलाही प्रस्ताव सादर झालेला नाही. त्यामुळे आता या सुनावणीचा निर्णय कधी लागणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. तर मित्र हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि या प्रकरणाबद्दल तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.